महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला. भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने जागतिक पर्यटन दिनानिमित्त या प्रतिष्ठित पुरस्काराची घोषणा केली. या स्पर्धेत सहभागी झालेल्या 30 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश अशी 991 गावांपैकी 8 वेगवेगळ्या श्रेणीमध्ये 36 गावांची विजेते म्हणून निवड करण्यात आली. स्थानिक अर्थव्यवस्थेला महत्त्वपूर्ण योगदान देण्याच्या कृषी पर्यटनाला चालना देण्याच्या प्रयत्नासाठी कर्दे गावाला मान्यता मिळाली. रत्नागिरीच्या किनारपट्टीवर वसलेले कर्दे हे गाव स्वच्छ समुद्रकिनारे, पांढरी वाळू, नयनरम्य परिसर यामुळे पर्यटकांना आकर्षित करीत आहे. हा पुरस्कार महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. यामुळे राज्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. कृषी पर्यटन, महिला सक्षमीकरण, शाश्वत विकासाच्या नाविन्यपूर्ण दृष्टिकोनासाठी कर्दे गावाची निवड करण्यात आली आहे. गावाच्या पर्यावरण पर्यटनाला चालना देण्यासाठी नैसर्गिक संसाधनाचा वापर, जलव्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन यासह विविध उपक्रम राबवले आहेत. शाश्वत पर्यटनाला चालना देण्याच्या गावच्या प्रयत्नाच्या स्थानिक पर्यावरण संस्कृती जतन करण्याचा त्याची वचनबद्धतेची मान्यता म्हणून हा पुरस्कार दिला जातो. धन्यवाद. आज गेलं अक्षरशः भारावून गेलेलो आहे. सर्वांचे आभार. केंद्र शासनाने म्हणजे पर्यटन मंत्रालय, केंद्र शासन यांनी कृषी बेस्ट टुरिझम विलेज कॉम्पिटिशन आयोजित केली होती आणि त्या बेस्ट टुरिझम विलेज कॉम्पिटिशनमध्ये ऑनलाईन पद्धतीची कॉम्पिटिशन होती. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधून ज्यावेळेला मला डायरेक्टर ऑफ टुरिझमने सांगितलं की ही स्पर्धेत तुम्ही भाग घ्या आणि कर्दे जे काय आपली ग्रामीण संस्कृती होती, आपण जे काय पर्यटन इथे करत होतो ते पर्यटन मी जे फोटोग्राफ आपल्याकडे होते आणि ते मी ऑनलाईन पद्धतीने सादर केले. पर्यटन म्हणजे काय, आम्हाला तर आता मंगेश शेठ इथे मोरे आहेत, त्यांच्या वडिलांनी इथे हे ग्रामीण पर्यटन खरं तरी सुरू केलं, कृषी पर्यटन त्यांच्या माध्यमातून सुरू केलं. आपली जी संस्कृती, आपली खाद्य संस्कृती आहे, आपलं जे नैसर्गिक समुद्रकिनारा आहे ते आपण पर्यटकांना द्यायचा प्रयत्न केला आणि ते आज 20-25 वर्षात ते आपण सातत्याने करत आलेलो होतो. त्याचं फक्त सादरीकरण हे कर्दे गावात असलेलं पर्यटन हे त्या ऑनलाईन स्पर्धेमध्ये जे आहे ते सादरीकरण केलं. 187 ग्रामपंचायतींनी याच्यामध्ये महाराष्ट्रातून सहभाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून एक दोनच ग्रामपंचायती, म्हणजे केंद्र शासनाने ही योजनामध्ये त्यांनी 5 प्रकारचे त्यांनी क्रायटेरिया ठेवले होते.
सहभाग घेतला.
Adventure tourism, spiritual tourism, sustainable tourism, जबाबदार टुरिझम अशा पद्धतीचे 5 प्रकारचे होते. त्याच्यामध्ये 2 प्रकारामध्ये एक पातोडा ग्राम.